नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? माझी रेसिपीमध्ये आज मी बनवणार आहे फ्लॉवरची भाजी. तर दररोजचं बायकांना टेन्शन असते की भाजी कशाची बनवायची. भाज्या भरपूर असतात पण भाजीचं काय बनवायचं हे कोडं असतं. तर हे मी आज फ्लॉवर बनवणार आहे. फ्लॉवर धुवून स्वच्छ कट करून घेतलेला आहे. टोमॅटो, 2 कांदे, अद्रक, लसूण. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. एक पातेलं घ्यायचं आहे, गॅसवरती ठेवायचं आहे. एक ग्लास पाणी घालून त्यामध्ये थोडीशी हळद पावडर टाकायचं आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि फ्लॉवरला आळी आणि किडी असतात ना, त्यामुळं मग हे आपण उकडून घ्यायचं थोडंसं. जास्त उकडायचं नाही, पण गरम पाण्यामध्ये काढून घ्यायचं. आता हे झालेलं आहे. उकळी आली की आपण हे काढून घेऊया. तर आलेली आहे, काढून घेतलेला आहे फ्लॉवर. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तेल घालून आपण जिरे मोहरी टाकायची आहे. जिरे मोहरी तडतडली की आपण कांदा टाकून घ्यायचा आहे. तर कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला थोडासा. तर हे बघू शकता, कांदा परतलं की आपण त्यामध्ये अद्रक आणि लसूण ठेचलेला घालायचा आहे. त्याला पण आपण परतून घेऊया. थोडासा गोल्डन कलर आला की आपण त्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचं आहे, कारण भाजी आपली आज फ्लॉवरची बनणार आहे. आलेला आहे गोल्डन कलर कांद्याला, टोमॅटो टाकलेला आहे. परत परतून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता मस्त झालेला आहे. टोमॅटो मऊ झाला की आपल्याला त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकायचा आहे, 1 चमचा काळं तिखट टाकायचं आहे, 1 चमचा धना पावडर टाकायची आहे आणि परतून घ्यायचं आहे. टोमॅटो कांदा एकजीव व्हायला पाहिजे. गॅस बारीकच ठेवायचा आणि हे परतून घ्यायचं. झालेलं आहे आपलं. फ्लॉवर टाकून घेऊया. आता फ्लॉवरला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता मस्त होणार आहे आपली भाजी, छानच झालेली आहे. आता हे परतून घेतलेलं आहे. तर हे बघा, बघू शकता चवीपुरते मीठ टाकायचं आहे. परत परतायचं आहे आपल्याला आणि हे परतून 2 मिनटासाठी आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे. झाकून ठेवू. तर झालेलं आहे आपलं झाकण. गरम पाणी थोडंसं टाका. गरम पाणी टाकून घेऊया. गरम पाण्यानं तर्री पण राहते आणि चव पण त्याची तशीच राहते, बदलत नाही. छान झालेले. आता आपल्याला झाकून एक 5 मिनिटासाठी बारीक गॅसवरती ठेवायचं आहे. शेंगाचं कूट घालायचं आहे. शेंगाच्या कुटाने भाजी एकजीव होती आणि मिक्स होती, मिळून येते आणि चव पण छान लागते. तर झाकून ठेवलेलं आहे. झालेली आहे आपली भाजी. बघू शकता जास्त रस्सा नाही, काही नाही. बाऊलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि मस्त आपल्याला वरती कोथिंबीर घालायची आहे. तर शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. बघू शकता मस्त झालेली आहे आपली भाजी, चमचमीत झालेली आहे, एकदम मस्त झालेली आहे.